1 जानेवारी 1818मध्ये झालेल्या युद्धात धारातीर्थी पडलेल्या सैनिकांना अभिवादन करण्यासाठी शौर्य दिन साजरा करण्यात येतो. यासाठी विविध राज्यांमधून लोक या ठिकाणी येतात आणि विजय स्तंभाला अभिवादन करतात. विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी खानगाव येथील ग्रामस्थ सकाळी 9 वाजता 500 शूरवीरांना व त्यांच्या पराक्रमांना मानवंदना देण्यासाठी रवाना झाले. सकाळी 8:30 वाजता खानगाव ग्रामस्थांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व अभिवादन करण्यात आलं. यावेळी भावी जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे, सूर्यकांत ढोले, दिलीप गांजाळे, सुभाष कामटकर, माऊली काजळे, अजय भांगरे, शिवराम जाधव आदी मान्यवर, गावातील विविध संघटनांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.